इकडे Dhairyasheel Mohite Patil आज शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार असून 16 एप्रिल रोजी ते माढ्यातून लोकसभेचा अर्ज भरणार आहेत. दरम्यान पक्षप्रवेशाच्या निमित्तानं सोशल मीडियावरती पोस्ट करत Dhairyasheel Mohite Patil यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे. तुम्ही या, आम्हाला बोलवलं आहे असं म्हणत आज अकलूज येथे होणाऱ्या कार्यक्रमाचं त्यांनी निमंत्रण दिलंय. आज शरद पवार आणि Susheelkumar Shinde हे विजयसिंह मोहिते पाटील यांच्या अकलूजमधल्या निवासस्थानी जाणार आहेत. 2004 नंतर पहिल्यांदा शरद पवार, Susheelkumar Shinde आणि विजयसिंह मोहिते पाटील एकत्र येणार आहेत. सकाळी पवार मोहिते पाटलांच्या घरी भोजन करणार आहेत आणि त्यानंतर संध्याकाळी 4 वाजता प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये Dhairyasheel Mohite Patil आणि मोहिते कुटुंबीय शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतील.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.